तिचे बोलणे जणू काही अमृत आहे, तिचे बोलणे अमृतासारखे आहे, तिचे बोलणे म्हणजे प्रत्यक्ष अमृतच, तिचे बोलणे अमृताहून गोड आहे. बघा, हे जे अलंकाराची उदाहरणं आपल्याला दिली आहेत त्याचा क्रम आपल्याला लावायचा आहे. ठीक आहे, आणि हे जे उदाहरण आहेत बघा, ठीक आहे, हे या उदाहरणांमध्ये हे जे अलंकार आहेत या अलंकारामध्ये सीमारेषा जी आहे ना ही थोडीशी पुसट आहे, म्हणजे आपल्याला हे ओळखता आलं पाहिजे, याच्यामधला फरक ठीक आहे ओळखणं थोडंसं विद्यार्थ्यांना अवघड जातं. लक्ष द्या, मी आपण बघू एक एक ओळ कोणता अलंकार आहे. तिचे बोलणे जणू काही अमृत आहे, इथे तिचे बोलणे हे उपमेय आहे आणि अमृत हे उपमान आहे. उपमेय जेव्हा जणू काही उपमानासारखे आहे असं वर्णन केलेलं असते तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो. कोणता अलंकार होतो? उत्प्रेक्षा. म्हणजे हा उत्प्रेक्षा अलंकार आहे. उत्प्रेक्षा अलंकारामध्ये नेहमी जणू, वाटे, भासे, गमे यासारख्या साधर्म सूचक शब्दाचा उपयोग केलेला असतो. तिचे बोलणे अमृतासारखे आहे, अमृतासारखे आहे आणि जणू काही अमृत आहे याच्यामध्ये फरक आहे. अमृतासारखे आहे म्हणजे इथे दोन तुलना केलेली आहे फक्त, बोलण्याची आणि अमृताची. ठीक आहे, आणि इथे जणू काही अमृत आहे म्हणजे इथे वरच्या वाक्यामध्ये उपमेय आणि उपमान यांच्यातील अंतर कमी झालेलं आहे. मग इथे अमृतासारखे आहे, मग इथे सारखे, प्रमाणे, गत, परी यासारखे साम्यसूचक शब्द जेव्हा असतात तेव्हा इथे उपमा अलंकार असतो. आणि म्हणून तिचे बोलणे अमृतासारखे आहे हे उपमा अलंकार आहे. कोणता अलंकार आहे? उपमा अलंकार. तिचे बोलणे म्हणजे प्रत्यक्ष अमृतच. इथे काय केलेलं आहे? तिचे बोलणे हे उपमेय आणि अमृत हे उपमान हे भिन्न नाहीत, एकरूप आहेत अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे. ठीक आहे, मग जिथे उपमेय आणि उपमान एकरूप आहेत, भिन्न नाहीत असं वर्णन केलेलं असते तेव्हा तिथे काय होतो? रूपक अलंकार होतो. मग तिचे बोलणे म्हणजे प्रत्यक्ष अमृतच हा रूपक अलंकार आहे. ओके, त्याच्यानंतर तिचे बोलणे अमृताहून गोड आहे. आता इथे काय केलेलं आहे मित्रांनो बघा की तिचं बोलणं हे जे उपमेय आहे हे अमृत उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे. आणि जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं वर्णन केलेलं असते तेव्हा तेथे व्यतिरेक अलंकार होतो आणि म्हणून हा व्यतिरेक अलंकार आहे. ठीक आहे, मग पहिलं जे उदाहरण आहे, ठीक आहे, जणू वाटे भासे गमे उत्प्रेक्षा अलंकार आहे. तिचे बोलणे अमृतासारखे आहे हा उपमा अलंकार आहे. तिचे बोलणे म्हणजे प्रत्यक्ष अमृतच हा रूपक अलंकार आहे आणि तिचे बोलणे अमृताहून गोड आहे हा व्यतिरेक अलंकार आहे. आणि म्हणून तीन नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. Okay, yes.